मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात आणि विशेष म्हणजे पुण्यामध्ये Sarkari Bharti केली जाणार आहे. कनिष्ठ सचिवालय पदांची ही भरती भारत सरकारमार्फत केली जाणार आहे. नॅशनल केमिकल लॅबोरेटरीमार्फत ही पदभरती केली जाणार आहे, ज्यासाठी तुम्हाला पाच मे दोन हजार पंचवीसपर्यंत ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. तुमची बारावी असेल, पदवी असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. त्रेसष्ट हजार दोनशेपर्यंत पगार तुम्हाला या पदांसाठी या ठिकाणी दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या अंतर्गत नॅशनल केमिकल लॅबोरेटरी म्हणजेच एन सी एल मार्फत महाराष्ट्रात आणि विशेष करून पुण्यात पर्मनंट पद्धतीने हे पद जे आहे ती भरली जाणार आहे. मित्रांनो, गट क संवर्गातील ही पदं भरली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं सात एप्रिल दोन हजार पंचवीसपासून पाच मे दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, कनिष्ठ सचिवालय सहाय्यक पदांची भरती असणार आहे, म्हणजेच ज्युनियर सेक्रेटरीट असिस्टंट हे पद या वॅकन्सीमार्फत या ठिकाणी भरले जाणार आहे. वेगवेगळ्या डिपार्टमेंट वाईज किती जागा असणार आहे त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. जसे की जनरलसाठी अकरा वॅकन्सी आहेत, स्टोअर अँड परचेससाठी चार, तर फायनान्स अँड अकाउंटंटसाठी तीन वॅकन्सी या ठिकाणी पर्मनंट पद्धतीने पुण्यामध्ये भरल्या जाणार आहे. मित्रांनो, जर तुमचं वय अठरा ते अठ्ठावीसच्या दरम्यान असेल आणि फक्त बारावी तुम्ही केलेली आहे कोणत्याही शाखेतून, तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. यामध्ये तुमच्याकडे टायपिंगचा स्पीड असणं देखील आवश्यक असणार आहे. मित्रांनो, गट क संवर्गातील ही जे पद आहे पर्मनंट पद्धतीने भरलं जाणार आहे, ज्यासाठी एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे प्रमाणे तुम्हाला पगार दिला जाणार आहे. याचे डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. यामध्ये मित्रांनो, ॲप्लिकेशन फी तुम्ही बघू शकता. अनरिझर्व, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एसच्या उमेदवारांसाठी पाचशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. तर बाकी जे उमेदवार आहेत जसे S C, S T, physically disable, ex serviceman आणि सी एस I आरचे जे पर्मनंट एम्प्लॉई ते आणि वुमेन कॅन्डिडेट यांच्यासाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क या ठिकाणी नसणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही credit card, debit card, U P I, net banking या ऑप्शनद्वारे पे करू शकणार आहात. मित्रांनो, अठरा ते अठ्ठावीसच्या दरम्यान तुमचं वय असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. यामध्ये एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी दहा, तेरा आणि पंधरा वर्ष अनुक्रमे त्यांच्या कॅटेगरीनुसार विशेष सवलत देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त ex serviceman, widows, divorce women यांच्यासाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ॲप्लिकेशन केलेल्या पात्र अशा उमेदवारांना एन सी एल मार्फत ऑनलाईन एक्झामसाठी बोलवण्यात येणार आहे. ऑनलाईन परीक्षेचं स्वरूप तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. दोन पेपर तुमचे या ठिकाणी घेतले जाणार आहे, पेपर वन आणि पेपर टू. मल्टिपल चॉईसचे प्रश्न तुम्हाला या एक्झामसाठी विचारले जाणार आहे, ज्यासाठी दोन तास तीस मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. एकूण दोनशे प्रश्न तुम्हाला बारावी लेव्हलच्या प्रश्नांच्या दर्जाचे विचारले जाणार आहे. इंग्लिश आणि हिंदी अशा दोन लँग्वेजवरती हे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. यामध्ये तुम्ही डिटेल्समध्ये बघू शकता. पेपर वन जो आहे त्याच्यामध्ये मेंटल ॲबिलिटी टेस्टचे शंभर प्रश्न तुम्हाला दोनशे गुणांसाठी विचारले जाणार आहे. म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी या ठिकाणी दोन गुण दिले जाणार आहे. कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग पेपर वनसाठी नसणार आहे. पेपर वनसाठी नव्वद मिनिटाचा अवधी तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो पेपर टू तुम्ही बघू शकता. पेपर टूसाठी तुम्हाला एक तासाचा अवधी दिला जाणार आहे. यामध्ये दोन वेगवेगळ्या सेक्शनवरती प्रश्न विचारले जाणार आहे. जनरल अवेअरनेसचे पन्नास प्रश्न एकशे पन्नास मार्क्ससाठी आणि इंग्लिश लँग्वेजचे पन्नास प्रश्न एकशे पन्नास मार्क्ससाठी. अशा पद्धतीने प्रत्येक प्रश्नासाठी तीन गुण या ठिकाणी दिले जाणार आहे. मात्र प्रत्येक एकाच्या चुकीच्या आन्सरसाठी एक मार्क तुमचा या ठिकाणी कापला जाणार आहे. पेपर टूसाठी निगेटिव्ह सिस्टीम असणार आहे, मात्र पेपर वनसाठी कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह सिस्टीम या ठिकाणी नसणार आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो पात्र अशा उमेदवारांना प्रॉफिशन्सी टेस्टसाठी या ठिकाणी बोलवलं जाणार आहे. यामध्ये तुमचा टायपिंग स्पीड चेक केला जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता इंग्लिश टायपिंग पस्तीस वर्ड पर मिनिट किंवा हिंदी टायपिंग तीस वर्ड पर मिनिट इतका टायपिंग स्पीड तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता यामध्ये पेपर फर्स्ट आणि तुमची जी टायपिंग टेस्ट ही फक्त क्वालिफाईंग नेचरची असणार आहे, म्हणजे तुम्हाला ती फक्त क्वालिफाय करायची आहे. मात्र तुमची जी फायनल मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे ही फक्त पेपर टूच्या स्कोअरवरतीच या ठिकाणी तयार केली जाणार आहे. यासाठी पेपर वन आणि टायपिंग टेस्ट तुम्हाला क्वालिफाय होणं गरजेचं असणार आहे आणि त्यानंतर तुमचा पेपर टू जो आहे तो इव्हॅल्युएट केला जाणार आहे. मात्र फायनल मेरिट लिस्ट जी तुमची तयार केली जाणार आहे ती फक्त पेपर टूच्या मार्कावरतीच या ठिकाणी तयार केली जाणार आहे. आणि त्यानंतर पात्र अशा उमेदवारांना पुढची जी प्रोसेस आहे म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्यासाठी बोलावण्यात येणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे त्याची देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. मित्रांनो फॉर्म भरतेवेळी तुम्हाला जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू स्थित असलेलं देणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला W W W dot recruit dot N C L dot R E S dot in या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. पाच मे दोन हजार पंचवीस ही तुमची ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. या फॉर्म भरताना तुम्हाला जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले ते सर्व डॉक्युमेंट अपलोड करणं अनिवार्य असणार आहे. तसेच सर्वप्रथम तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तुमचं पेमेंट करायचं आहे आणि ते पेमेंट केल्यानंतर त्या पेमेंटची जी पावती आहे ती देखील तुम्हाला फॉर्म भरतेवेळी दिलेल्या जागेत अपलोड करणं आवश्यक असणार आहे. त्याची देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. फॉर्म भरतेवेळी कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे त्याचे देखील डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो पाच मे दोन हजार पंचवीस ही तुमची ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख आहे.
तत्पूर्वी तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशनची प्रोसेस कंप्लीट करायची आहे. फॉर्म भरतेवेळी जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली, तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.